समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार की अमावस्या पौर्णिमा जी पिठोरी अमावस्या आहे त्या पिठोरी अमावस्याला एवढं महत्त्व काय आहे, कारण की प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, पौर्णिमा येते, ते याचं महत्त्व काय आहे आणि ह्या अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आपण जे उपाय करतो त्याचा त्याचा आपल्या मानवी शरीरावर काय परिणाम होतो याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि जे पाच दिवे आहे कणकाचे ते आपल्याला कुठं कुठं लावायचे आहे, त्याच्याने आपलं चांगलंच होईल, त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहे. बघा, ज्या वेळेस पौर्णिमा अमावस्या येते तर संपूर्ण जो चंद्र असतो तो संपूर्ण काळोख झालेला असतो, त्यावेळेस आपण पौर् अमावस्या म्हणून साजरी करतो. आणि ज्या वेळेस संपूर्ण चंद्र गोल अशा गोल आकारामध्ये आलेलो असतो, लख्ख प्रकाश पडलेला असतं, त्यावेळेस आपण पौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. तर पौर्णिमा आणि अमावस्या आपल्याला चंद्रामुळेच कळत असते. तशाच प्रकारे चंद्रा चंद्रामुळेच समुद्राला भरती येते, ओटी भरते आणि चंद्रामुळे चंद्रामुळे आपल्या म्हणजे जे कारण की चंद्राचा जो परिणाम आहे तो समुद्रावर सुद्धा पडत असतो. त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी असतं आणि ते सत्तर टक्के पाण्यामुळेच चंद्राचा जो परिणाम आहे तो आपल्या शरीरावर कुठं ना कुठं आपल्याला वाईट किंवा चांगले चांगले परिणाम आपल्या शरीरामध्ये दिसून येतात. त्यामुळे अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी जे उपाय सांगितले जातात ते आवर्जून आपल्याला करायला पाहिजे, कारण की शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मानवाच्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे आणि अमावस्या पौर्णिमा ह्या चंद्रामुळेच आपल्याला कळते. तशाच प्रमाणे भरती सुद्धा येते समुद्राला चंद्रामुळे, तशाच प्रकारे मनुष्याच्या शरीरामध्ये सुद्धा याचे परिणाम होत असतात. म्हणून आज मी तुम्हाला सांगणार की ह्या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला असे काही पाच दिवे लावायचे आहे, याच्याने आपल्या आयुष्याचं कल्याण होणार, जे वाईट दिवस आहे ते निघून जाणार, घरामध्ये सुख समृद्धी येणार. तर आता पिठोरी अमावस्या कधी सुरू होते आणि कधी समाप्त होते ते तुम्हाला सांगते. बघा, पिठोरी अमावस्या ही शुक्रवारच्या दिवशी बावीस तारखेला सकाळी अकरा वाजून अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि शनिवारच्या दिवशी शनिवारच्या दिवशी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला जे अमावस्या आहे पिठोरी अमावस्या ती आपल्याला बावीस तारखेला साजरी करायची आहे. या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये हे उपाय करायचे आहे, तर प्रत्येक स्त्रीने करायचे आहे बघा, कारण की पिठोरी अमावस्येला साधारण असं महत्त्व आहे. अनंत पुण्याची प्राप्ती सुद्धा करून देणारी आहे, आपल्या घरातली दारिद्र्यता सुद्धा बाहेर जाते, त्यामुळे लक्ष्मी माता सुद्धा प्रसन्न होते आणि हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप चांगले परिणाम आपल्याला दिसून येत असतात. तर हे पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला जे दिवे मी तुम्हाला सांगणार आहे ते कशा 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 पद्धतीने आपल्याला लावायचे ते मी तुम्हाला सांगते. बघा, त्या दिवशी काय करायचं, पिठोरी अमावस्या आहे त्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या टायमाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता, पण संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम आहे. बघा, आपल्याला काय करायचं त्या दिवशी तुम्हाला पिठोरी अमावस्याच्या दिवशी या पिठाच्या दिवांना खूप महत्त्व आहे, म्हणून पिठोरी अमावस्या म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचे आयुष्याचं कल्याण होण्यासाठी, त्याचं रक्षण होण्यासाठी प्रत्येक आई ह्या पौर्णिमेच्या दिवशी पूजा अर्चना करत असते. दुसरं म्हणजे चौसष्ट योनी देवी, या चौसष्ट योनी देवीची सुद्धा पूजा केली जाते. या देवीची पूजा काय करतात तर आपल्या घरामध्ये आपल्या घरातल्या मुलांचं, आपल्या परिवाराचं रक्षण होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी आणि घरातली इडापिडा जाण्यासाठी सुद्धा चौसष्ट योनी देवीची पूजा या पिठोरी अमावस्याच्या दिवशी केली जात असते. म्हणून प्रत्येक आई बघा, ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये म्हणजे प्रत्येक आई ह्या ही पूजा करते तर प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पा बसतो. बघा, गणपती बाप्पा बसतो तर आपल्याला ही पूजा करायलाच पाहिजे, कारण की गणपती बाप्पा ज्या घरामध्ये असतो त्या घरामधले जे संकट आहे, दुःख आहे, त्यांचा नाश होत असतो. आणि जी पौर्णिमा, जी अमावस्या आहे, जी आपली पितर ही जी पिठोरी अमावस्या आहे ती आपल्या पितरांसाठी पितरां पितरांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. या पिठोरी अमावस्याच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांना पितरांना दिवा लावला किंवा त्यांची पूजा अर्चना केली, पितृस्तोत्र पठण केलं तर आपल्या पितरांना मुक्ती मिळते. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सोबत राहिला म्हणजे आपल्या जीवनाचं कल्याण होत असतं. म्हणून या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला असे काही पाच दिवे लावायचे आहे, हे खूप महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये हे करायलाच पाहिजे. बघा, त्याच्यासाठी तुम्हाला हे दिवे लावण्यासाठी तुम्ही सकाळी सुद्धा लावू शकतात किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी लावू शकतात, पण शक्यतो हे दिवे आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये लावायचे असतात, कारण की प्रदोष काळामध्ये लावण्याने खूप महत्त्व आहे. तर हे पाच दिवे करण्यासाठी आपल्याला काय करायचे तुम्हाला सांगते. बघा, पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही उश देवाजवळ म्हणजे जे दिवे असतात, पहिला देव म्हणजे आता ते आपले पाच दिवे आहेत, तर पाच दिवे आपल्याला कुठं कुठे लावायचे आहे. काय करायचं, ज्या वेळेस आपण कणिक मळतो त्या कणिकमध्ये काहीच टाकायचं नाही, तशीच कणिक मळायची आहे, मीठ वगैरे काहीच टाकू नका. कणिक मळायची आणि त्याचे पाच दिवे तयार करायचे आहे. पाच दिवे तयार करायचे आणि ते पाच दिवे आपल्याला कुठं कुठं लावायचे ते तुम्हाला सांगते. पहिला जो दिवा असतो म्हणजे आपण ज्या वेळेस ते दिवे तयार करतो, दिवे तयार करायचे, देवाजवळ ठेवायचे, देवाजवळ ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये लांब वात ठेवायची, दोन वाती मिळून आपल्याला लांब वात ठेवायची आहे. तुम्ही सरसोचं तेल किंवा तिळीचं तिळाचं तेल टाकू शकतात. तर ह्या दिवशी आपल्याला हे तेल टाकायचं आहे आणि दिवे देवाजवळ ठेवून ते दिवे तिथं प्रज्वलित करायचे. प्रज्वलित झाल्यानंतर जो एक दिवा असतो, पहिला दिवा आपल्याला आपल्याला जो पै पिठाचा जो पहिला दिवा केलेला असतो तो आपल्या देवांजवळ लावायचा असतो. दुसरा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा, आपली जी तुळस असते त्या ठिकाणी आपल्याला दुसरा दिवा लावायचा आहे. तिसरा जो दिवा आहे तो आपल्याला मुख्य दरवाजा म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे, आपण घराच्या बाहेर निघताना आपल्या डाव्या हाताला आणि आपण घरामध्ये घुसताना आपल्या उजव्या हाताला असा ये असा आपल्याला तिसरा दिवा पिठाचा लावायचा आहे बाहेर. आणि चौथा जो दिवा आहे तो दक्षिणेकडे तोंड करून, म्हणजे चौथा जो दिवा आहे त्याचं दक्षिणेकडे वात पाहिजे अशा प्रकारे आपल्याला चौथा दिवा लावायचा आहे. पाचवा दिवा पाचवा दिवा आपल्याला पाचवा दिवा जो असतो तो पिंपळाच्या झाडाजवळ, कारण की पिंपळाच्या झाडावर झाडाजवळ लक्ष्मी नारायणाचा वास असतो आणि त्याच ठिकाणी आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. त्यामुळे जो पाचवा दिवा आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. आणि पिंपळाच्या झाडाजवळ ज्यावेळेस आपण संध्याकाळच्या टायमाला हा दिवा लावायला जाणार त्यावेळी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, म्हणजे ते झाडाला तिथं पाणी अर्पण करायचं किंवा दूध अर्पण करायचं, सात फेऱ्या मारायच्या आणि आपल्याला ओम ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जाप करायचा आहे. आणि तो दिवा तिथे लावून आपल्या पितरांची मुक्तीसाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या पिठोरी अमावस्याच्या दिवशी अशा पाच दिव्यांचा उपाय करायचा आहे. हा उपाय करून बघा, आयुष्याचं कल्याण होईल. कारण की पिठोरी अमावस्या का म्हटली गेलेली आहे तर पितरांसाठीच आपल्याला पिठोरी अमावस्या म्हणून आपण साजरी करत असतो आणि ह्या पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. दुसरं म्हणजे बघा, भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. ह्या दिवशी पितरांच्या मुक्तीसाठी सुद्धा आपल्याला पितृस्तोत्र पठण करायचं आहे. आपल्या घरात सुख शांती नांदते, आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जाते. या दिवशी दान धर्माला तेवढंच महत्त्व आहे. म्हणजे जे गरीब व्यक्ती असतात त्यांना दान करा, त्यांचं त्यांना जर काही चप्पल वगैरे नसतील तर त्यांना चप्पल वगैरे द्या. अन्नदानाला खूप महत्त्व मानलं गेलेलं आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या चिमण्या वगैरे आहे त्या चिमण्यांना सुद्धा तुम्ही दाणे टाकू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये कावळे म्हणजे चिमण्या वगैरे येत असतील त्यांना अन्नदान करू शकतात किंवा पंचतर्व पंचतत्व पंचतत्व म्हणजे तुम्हाला सांगते, पंचतत्व केल्याने सुद्धा आपल्या घरातले जे प्रश्न असतात, जे दारिद्र्यता असते ती संपूर्ण निघून जात असते आणि आपल्या हातून चांगले कर्म घडत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे पंचतत्व सुद्धा रोज झालं पाहिजे. बघा, पंचतत्व म्हणतील म्हटलं तर बघा, पहिलं जे असतं ते म्हणजे आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो तर थोडंसं अन्न ते आपल्या गॅसवर टाकायचं असतं. दुसरं म्हणजे आपल्या जे मुंग्या वगैरे असतात त्यांना द्यायचं असतं. तिसरं, आपल्या घरामध्ये कोणी लहान बाळ वगैरे आलं त्याला चॉकलेट द्यायची असते. पाचवं म्हणजे चिमण्या वगैरे असतात त्यांना अन्नदान करायचं असतं. आणि सहावं म्हणजे ज्या वेळेस आपण देवाजवळ देवाला भोग लावायचा असतो. असं हे पंचतत्व आपल्याला आपल्या घरामध्ये करायला पाहिजे. खूप अनुभव येतो, खूप चांगले अनुभव येतात, याच्याने आपलं चांगलंच होतं. म्हणून या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे सगळे उपाय करायचे आहे. करून बघा, आयुष्याचं कल्याण होईल आणि तुमच्या पितरांना सुद्धा मुक्तता मिळेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. माझा चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.